नमस्कार, आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत की व्हॉट्सॲपवरील एखादा संदेश, महत्त्वाची माहिती जतन कशी करून ठेवता येईल. त्यासाठी सर्वात प्रथम आपल्याला लागणार आहे एक ॲप्लिकेशन माय नोटपॅड. माय नोटपॅड नावाचं ॲप्लिकेशन आपल्याला सर्वात प्रथम प्ले स्टोअरवरून डाउनलोड करून घ्यावं लागेल. ते मी अगोदरच ऑलरेडी या ठिकाणी डाउनलोड करून घेतलेलं आहे. हे पहा माय नोटपॅड. त्यानंतर व्हॉट्सॲप मी ओपन करत आहे. समजा व्हॉट्सॲपवर एखादा महत्त्वाचा मॅसेज आहे जो की आपल्यासाठी महत्त्वाचा व उपयुक्त अशी माहिती आहे ती. समजा ही शॉर्ट स्टोरी आहे इंग्रजीमधील, माझ्यासाठी आवडीची व छान महत्त्वाची माहिती आहे. ही स्टोरी मला विद्यार्थ्यांना सांगता येईल. त्या मॅसेजवरती टच अँड होल्ड करून तो सिलेक्ट करून मी कॉपी करून घेतला हा मॅसेज जसाल तसा. मी एकदम बाहेर निघत आहे, बॅक पडत आहे. आणि जे की आत्ताच आपण प्ले स्टोअरवरून माय नोटपॅड नावाचं ॲप्लिकेशन घेतलं आहे ते ओपन करत आहे मी. ते ओपन केल्यानंतर हे ॲप या ठिकाणी आपल्यासमोर दिसत आहे. या ॲप्लिकेशनमध्ये मी यापूर्वीच माझ्यासाठी लागणारे महत्त्वाची माहिती, बरेचसे महत्त्वाचे संदेश, व्हॉट्सॲपवरील पोस्ट या ठिकाणी जतन करून ठेवलेले आहेत. त्याची लिस्ट आपणास दिसत आहे. तर आता आपण व्हॉट्सॲपमधील जी शॉर्ट स्टोरी कॉपी केलेली आहे ते आपल्याला या ठिकाणी सेव्ह करायचे आहे. त्यासाठी लेफ्ट साईडला ॲड नावाचं आपल्यासमोर एक टॅब दिसत आहे. ॲड नावाच्या टॅबवर क्लिक केल्यानंतर अशी विंडो येईल. त्या ठिकाणी आपल्याला दिसत आहे टायटल आणि एंटर नोट डिटेल्स. आपल्याला आत्ताच्या मॅसेजचा एखादा टायटल किंवा त्या पोस्टसाठीचा काही मथळा द्यायचा असेल तर ते देऊ शकता. समजा मी लिहिलं शॉर्ट स्टोरी, ठीक आहे, ओके. आणि जो की आता आपण स्टोरी व्हॉट्सॲपवरील कॉपी केली होती जसाला तसे आपण सिलेक्ट करून या ठिकाणी पेस्ट करणार आहोत. पेस्ट करण्यासाठी फक्त एंटर डिटेल्समध्ये आपल्याला एंटर करून थोडा वेळ टच अँड होल्ड करायचं आहे, थोडा वेळ दाबून धरायचं ते फक्त, की त्या ठिकाणी पेस्ट ऑप्शन दिसणार आहे. आणि ते पेस्ट केल्यानंतर व्हॉट्सॲपवरील जी स्टोरी मी जशाल तशी कॉपी केली होती ती ती या ठिकाणी पेस्ट झालेली आहे. आणि सर्वात खाली सेव्ह या नावाचं एक टॅब दिसत आहे, त्या सेव्हला क्लिक करा. इकडं समोर कॅटेगरी पण आहे, ते कॅटेगरी वाईज तुम्ही ती पोस्ट किंवा तो मेसेज जतन करू शकता. सेव्हला मी क्लिक करत आहे. आत्ताचा मेसेज सेव्ह झालेला आहे. अशा प्रकारे आपण आपणासाठी लागणारे उपयुक्त महत्त्वाचे संदेश, महत्त्वपूर्ण पोस्ट्स ज्या की व्हॉट्सॲपवर फिरतात, परंतु आपण व्हॉट्सॲप ग्रुप फुल वगैरे झाल्यामुळे व्हॉट्सॲप क्लिअर ऑल करतो किंवा व्हॉट्सॲप आपलं अनइन्स्टॉल झाल्यामुळे आपले महत्त्वाचे मेसेज राहत नाहीत. त्यामुळे व्हॉट्सॲपवरील महत्त्वाचे संदेश, महत्त्वाच्या पोस्ट आपल्याला सेव्ह करण्यासाठीचं हे एक चांगलं ऑप्शन, आपल्याला चांगला पर्याय आहे. आपल्याला हा व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या चॅनलसमोरील लाल कलरमधील सबस्क्राईब नावाचे बटन दाबून माझे यूट्यूबचे चॅनल नक्की सबस्क्राईब करा. आपल्याला रोज एखादा नवीन यासारखा उपयुक्त असे व्हिडिओ आपणासाठी दिले जातील. धन्यवाद.